स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या तोंडावर एकनाथ शिंदेंना स्वपक्षातूनच बंडाचे हादरे बसायला सुरुवात झाली. एरवी शिंदे गट ठाकरे गटाला हादरे देत असल्याच्या बातम्या आपण बघत असतो, परंतु आता जरासा ट्रेंड बदललेला दिसून येतोय. आता खुद्द एकनाथ शिंदेंच्या पक्षातच स्थानिक नेते नाराज असल्याचं समोर आलं. सोलापुरात तर तब्बल चाळीस ते पन्नास पदाधिकाऱ्यांनी शिंदेंच्या हाती राजीनाम्या दिल्याची माहिती समोर आली. आधी जळगाव, मग धाराशिव आणि आता सोलापुरात एकनाथ शिंदेंच्या पक्षातील नाराजी नाट्य समोर आल्यामुळे शिंदेंच्या पक्षातही सर्व काही आलबेल नसल्याचं दिसून आलं. या तिन्ही ठिकाणच्या नाराजीची नेमकी कारणं काय आहेत? चला विषय खोलात समजून घेऊया. सर्वप्रथम नाराजीची ठिणगी पडली ती जळगाव जिल्ह्यात. जळगावचे शिंदे गटाचे तत्कालीन जिल्हा अध्यक्ष निलेश पाटील हे सध्या शिंदे सेनेत नाराज आहेत. त्यांच्या नाराजीचे कारण देखील तेवढेच गंभीर आहे. जिल्हा अध्यक्ष असलेल्या निलेश पाटील यांना अचानक हटवून ठाकरे गटातून शिंदे गटात आलेल्या माजी महापौर विष्णू भंगाळे यांची जिल्हा अध्यक्षपदी वर्णी लावण्यात आली. यामुळे नाराज झालेले निलेश पाटील पक्षाविरोधात उघड पद्धतीने भूमिका घेत आहेत. ठाकरे गटात असताना ज्यांनी एकनाथ शिंदे, पालकमंत्री गुलाबराव पाटील यांचे पुतळे जाळले, अशांना पक्षात घेऊन तात्काळ जिल्हा अध्यक्षपद कसं दिलं जातं असा प्रश्न निलेश पाटील यांनी विचारला. सोबतच त्यांनी याबाबत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडेही तक्रार केली होती, परंतु त्याची पाहिजे तेवढी दखल घेतली गेली नाही. या प्रकारामुळे जळगावातील स्थानिक शिंदे सेनेचे पदाधिकारीही नाराज झाले. त्यानंतर धाराशिवमध्ये बॅनरबाजी दिसून आली. यामुळे शिंदे सेनेत चांगलाच राडा झाला होता. धाराशिवमध्ये शिवसेनेचे राज्य समन्वयक राजन साळवी यांच्या बैठकीत गोंधळ उडाला होता. माजी मंत्री तानाजी सावंत यांचे बॅनरवरून फोटो हटवल्यानंतर नाराज झालेल्या सावंत समर्थकांनी सुद्धा साळवी यांच्यासमोर जोरदार घोषणाबाजी केली. तानाजी सावंत जिल्ह्यातील एकमेव शिवसेनेचे आमदार आहेत. त्यांचा बॅनरवर फोटो का नाही असा सवाल करत कार्यकर्त्यांनी साळवी यांच्यासमोर जोरदार घोषणाबाजी केली. साळवी यांच्यासमोर जवळपास अर्धा तास हा गोंधळ सुरू होता. भूमपरांडा मतदारसंघातील सावंत समर्थक बैठक सोडून अर्ध्यातूनच निघून गेले. राजन साळवी यांनी मध्यस्थी करत वाद मिटवला होता. आता सोलापूरमध्ये शिंदे गटाला मोठा धक्का बसला. आमदार तानाजी सावंत यांचे बंधू शिवाजी सावंत यांनी आपल्या जिल्हा संपर्क प्रमुख पदाचा राजीनामा दिलाय. शिवाजी सावंत हे शिवसेनेचे सोलापूर जिल्ह्याचे संपर्क प्रमुख म्हणून कार्यरत होते, पण त्यांनी सर्व पदाचा राजीनामा दिलाय. तानाजी सावंत यांचे बंधू असणारे शिवाजी सावंत हे गेल्या काही दिवसांपासून शिंदे गटात नाराज होते. त्यांच्या या निर्णयामुळे सोलापुरामध्ये शिंदे गटाला मोठा फटका बसला. शिवाजी सावंत यांनी पक्षाचा राजीनामा देता शिंदे गटाच्या सोलापुरातील अकरा पदाधिकाऱ्यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला.
शिवसेना जिल्हा समन्वयक आणि माजी उपमहापौर दिलीप कोल्हे यांनी पुढाकार घेत अकरा जणांचे राजीनामे पक्षाकडे दिले होते. त्यानंतर सोलापुरात शिंदे गटाच्या युवा सेनेतील एकवीस पदाधिकाऱ्यांनीही राजीनामे देत पक्षात बंड केलं. पक्षाचे संपर्क प्रमुख शिवाजी सावंत यांना डावलून पक्षात पदे दिली जात असल्याचा आरोप यावेळी करण्यात आला आहे. शिंदे गटाचे लोकसभा संपर्क प्रमुख महेश साठे यांनी संपर्क प्रमुखांना डावलून पदे दिल्याने स्थानिक पदाधिकारी नाराज झाले. साठे यांच्या विरोधात सोलापूर शिंदे गटातील पदाधिकारी आक्रमक झालेत. साठे यांनी शिवाजी सावंतांच्या मतदारसंघात पदाधिकाऱ्यांच्या निवडी केल्याच्या या पदाधिकाऱ्यांची तक्रार आहे. मात्र या तक्रारीची अद्यापही शिंदे यांनी दखल न घेतल्यानं हे पदाधिकारी नाराज होते. एकीकडे सोलापुरात एकनाथ शिंदे यांना धक्का बसलेला असताना दुसरीकडे शिंदेंचं सोलापुरात लक्ष नसल्याचा आरोप सुद्धा त्यांच्याच पक्षाकडून होताना दिसतोय. पहिले जळगाव, मग धाराशिव आणि आता सोलापुरातील शिंदे गटातील पदाधिकाऱ्यांची नाराजी समोर आली आहे. ऐन स्थानिक स्वराज संस्थांच्या निवडणुकीच्या तोंडावर शिंदे गटामध्ये ही नाराजी बाहेर येत असल्यानं राज्यातील अन्य देखील जिल्ह्यातील नाराजी बाहेर निघू शकते आणि तेही बंड करतील अशी चर्चा जी आहे ती जोरात राजकीय वर्तुळामध्ये सुरू आहे. शिंदे यांनी जिल्ह्यातील काही ठराविक लोकांच्या हाती जिल्ह्यातील निर्णय घेण्याची मुभा दिल्यानं इतर पदाधिकारी हे नाराज होत असल्याचं ग्राउंड रिपोर्टवरून दिसून येत आहे. शिंदे आता ही नाराजी कशी टॅकल करतायत हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला काय वाटतंय? सुरुवातीच्या काळात एकनाथ शिंदेंनी बंड केलं. बंडखोरीनंतर सुरुवातीला त्यांच्यासोबत चाळीस आमदार आले, काही खासदारही आले. त्यानंतर सुद्धा एकनाथ शिंदेंच्या पक्षामध्ये गळती काय लागली नव्हती तोपर्यंत जोपर्यंत अडीच वर्षाच्या कार्यकाळात एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री होते. जसं आता एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्री पदावरून पायउतार व्हावं लागलंय आणि ते उपमुख्यमंत्री पदावर आलेत, तसे त्यांच्या मंत्र्यांच्या चौकशी सुरू झाल्या. आता सत्तेमध्ये चिकटायचं का असतं? कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना एवढंच वाटतं सत्तेत असू तर आपण काही कारवाईंपासून वाचू. पण इथे एकनाथ शिंदेंचे मंत्री सुरक्षित नाहीयेत तर कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांना एकनाथ शिंदेसोबत राहून बळ कुठे मिळणार? हे कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी, बड्या नेत्यांनी सुद्धा ओळखलंय. जर आपण सत्तेत राहून शिंदेसोबत राहून सुद्धा आपल्या मागे E D, C B I, income tax चौकशा लागतातच आहेत, आपले व्हिडिओज बाहेर येतातच आहेत, याचा अर्थ असा आहे की शिंदे आपल्याला प्रोटेक्शन देऊ शकत नाहीये आणि त्यामुळेच हे बाहेर पडलेले चाळीस जण याच विचाराने बाहेर पडलेत आणि येत्या काळामध्ये याचा आकडा वाढलेला असेल का? सगळ्या मुद्द्यांकडे कसं पाहता कमेंट सेक्शनमध्ये व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.